तिकडे वेगळं आहे का? मला रेग्युलर टेन्शन, मी म्हटलं पेन्शन कसं झालं, पेन्शनचा विषय असेल, पेन्शन जुनी पेन्शन, मग एवढी गर्दी काय आहे मला कळत नाही. बरं चला ठीक आहे. आपला पेन्शनचा विषय मला वाटतं वेळोवेळी ज्या वेळेला बैठकी झाल्या, मिटिंग झाल्या, मग नागपूरला सुद्धा असेल, मुख्यमंत्री महोदयांनी देवेंद्रजी बैठक घेतली होती, त्या बैठकीला मी हजर होतो. तिन्ही चारही वेळेला मी सगळ्या बैठकींना हजर होतो. याची कल्पना आपल्यालाही मला वाटतं असेल. त्या संदर्भामध्ये शासनाने त्यावेळेला पॉझिटिव्ह होतं, आजही पॉझिटिव्ह आहे. मला असं वाटतं की निवडणुकीला तर 1.5-2 महिने राहिलेले आहेत आणि त्यापूर्वी तुमचा पॉझिटिव्ह निर्णय याच्यावर निश्चित सन्मान्य तोडगा निघणार आहे, याची आपल्यालाही कल्पना आहे. आणि तसा शब्द माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला बैठकीमध्ये दिलेला आहे, आमच्या समोर त्या ठिकाणी दिलेला आहे.
बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या.